आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँकेतर्फे संस्कार संजीवन अनाथाश्रमातील मुलामुलींसोबत यंदाची रंगपंचमी साजरी करण्यात आली.
आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँकेतर्फे संस्कार संजीवनी अनाथ आश्रमात मुलामुलींसोबत यंदाची रंगपंचमी साजरी करण्यात आली. आस्था रोटी बँकेचे विजय छंचुरे हे त्यांच्या संपूर्ण टीमसह अनाथ आश्रमात दाखल झाले होते. मुलांच्या चेहऱ्यावरील हास्य पाहून आस्था रोटी बँकेच्या महिला सदस्या खूप भावून गेल्या. आस्था रोटी बँकेच्या वतीनं अनाथ आश्रमातील मुलामुलींना जेवण देण्यात आलं. त्यामध्ये बासुंदी, जिलेबी, चपाती, बटाट्याची भाजी आणि मसाला भात देण्यात आला. मुलांना आणि मुलींना पिचकारी, इको फ्रेंडली कलर, फुगे, कोल्ड्रिंक देण्यात आले. संस्कार संजीवनी आश्रमचे व्यवस्थापक परमेश्वर काळे यांनी आस्था रोटी बँकेचे आभार मानले. यावेळी निलिमा हिरेमठ, कांचन हिरेमठ, पुष्कर पुकाळे, संपदा जोशी, नीता आकुडे, श्रद्धा अध्यापक, सरोजिनी घोडके, विद्या माने, सुरेखा पाटील, प्रकाश डोंगरे आदींची उपस्थिती होती.